योगेश कदम यांनी त्यांचं जे काही जजमेंट दिलेलं आहे त्यांचे जे काही आदेश पारित केलेले आहेत त्याच्यामध्ये हा माणूस किती सज्ज रे याला पैशाची ने आण करण्यासाठी शस्त्र परवान्याची गरज आहे अरे मोदी साहेबांच्या राज्यामध्ये किती कॅश घेऊन जायला परवानगी आहे दोन लाखाच्या पुढे कॅश घेऊन जायला परवानगी नाही दोन लाखाच्या पुढे घेऊन जायची असेल बँकेचं सर्टिफिकेट लागतं आणि ह्यांनी म्हटलेलं आहे लाखो रुपयाची कॅश मला वाहतूक करावी लागते मला द्यावी लागतात पैसे ही लाखो रुपयाची कॅश आली कुठून हे लाखो रुपये कोणाचे आहेत ते कोणाला दिले जातात आणि ज्या माणसावरती शस्त्र बाळगलेचा गुन्हा आहे बेकायदेशीर ज्या माणसावरती खुनाचा गुन्हा होता ज्या माणसावरती खंडणीचा गुन्हा होता जरी तो न्यायालयातनं सुटला असेल तरी त्याची पार्श्वभूमी तर डागळलेली आहे आणि अशा डागळलेल्या माणसाला राज्यमंत्री सुनावणी घेतात आणि शस्त्र परवाना देतात शस्त्र परवान्यामध्ये देता त्यांनी असं म्हटलेलं आहे अपिलार्थी समृद्धी डेव्हलपर या नावाने बांधकामाशी संबंधित फॉर्म आहे आणि पंधरा वर्षापासून पुणे आणि अहमदनगर येथे ते बांधकाम काम करतायत अहमदनगर येथे अपिलार्थी शेती होती हे मिलेनियम नॅशनल स्कूल कर्वेनगर पुणे येथे क्रीडा शिक्षक म्हणून वीस वर्ष कार्यरत होते मला सांगा शिक्षकाची कारकीर्द हे डागळलेली असते शिक्षकाला कधी शस्त्र परवान्याची गरज लागते यांनी बांधकाम व्यवसायामधील मोठ्या प्रमाणात रोख रकमेची देवाणघेवाण करावी लागते खरं तिथेच विचारायला पाहिजे होते की रोख रक्कम तुम्ही आणताय कुठून आणि ही कशासाठी द्यावी लागते बँकेचं सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे रोख रक्कम घेऊन जाण्यासाठी <coughs> हे सगळं विचारावं लागतं आणि हे न विचारता अपिलारतीयांचा बांधकाम व्यवसाय असल्यामुळे या व्यवसायातील स्पर्धेमुळे काही व्यावसायिकांशी त्यांचे शत्रुत्व निर्माण झाले होते <coughs> व्यावसायिकांशी शत्रुत्व नाहीये हे गॅंगमधलं भांडण आहे त्यानंतर त्यांनी पुन्हा आपले आकले दिव्य पाजळले योगेश कदम एक मला सांगा मी पण मंत्री होतो मंत्र्याला अधिकार असतात त्याच्या मनाला वाटलं की बाबा त्याचं समाधान झालं याच्यावरती एकही केस नाही कुठलीही केस नाही याच्यावरती आणि तो एक शिक्षक असेल एक बिल्डर असेल कोटामध्ये कुठली कोर्टाने तुला क्लिन सीट दिली असेल तर गाजे मंत्री निर्णय घेऊ शकतो तुला तुझ्या बापाला तुला विचारून घेणार नाही निर्णय हा आणि बोलाता हे आमच्याकडे आलंय हे निर्णय घेऊ का तुला विचारायचं का वे आणखी तुम्हाला एक गोष्ट मुद्दाम सांगतोय मला अधिक खोलात जायचं नाही पण योगेश कदमला विचारलं मी त्यांनी हा जो निर्णय घेतला आहे पेसिफिक याबाबतचा तो विधीमंडळातल्या एका मोठ्या पदावर बसलेल्या विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये मंत्र्यांना देखील आदेश देणारा अशा व्यक्तीने त्यांनी सांगितले तो पण न्यायाधीशच आहे ज्यांनी योगेश सांगितलं आहे तो पण न्यायाधीशच आहे लक्षात घ्या आणि म्हणून योगेश कदमने नी निर्णय घेतला तो मला आता नाव घ्यायचं नाही त्याचं नाव योगेश कदमांनी मुख्यमंत्र्याला पाठवलंय त्या व्यक्तीचं हो। नाव मोठी व्यक्ती आहे असणाव बसलेली बाबा उच्च अस्नाव बसलेली व्यक्ती आहे मी नाव घेणार नाही त्याचं मग अशा व्यक्तीने सांगल्यानंतर आणि त्यांनी शिफारस केल्यानंतर त्या त्याच्या दृष्टीनं ही व्यक्ती ही स्वच्छ असेल असं असेल तर गवाजी मंत्री निर्णय घेतला आणि कागदपत सगळे होते पण फक्त योग्य राजीनामा त्यांना कदाचित माहिती नसेल लायसन्स इश्यू करण्याचे म्हणजे लायसन्स जेव्हा इश्यू होतं ते संबंधित पोलीस आयुक्तांच्या सहीने ते इश्यू होत असतं मी या बाबतीमध्ये पूर्णपणे सविस्तर माहिती आजच आवश्यक असल्यास आजच पत्रकार परिषद घेऊन मी आपल्याला सविस्तर माहिती देणार आहे जे काल मी सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या बाबतीमध्ये विरोधक जे टीका करत आहेत आता मी एवढंच सांगेन की मी या खुर्चीवरती बसलेलं असल्यापासून प्रलंबित गुन्हे किंवा गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला माझ्याकडनं लायसन्स देण्यासाठीची शिफारस झालेली नाही आणि या भूमिकेवरती मी ठाम आहे गुन्हेगारी प्रवृत्तीला पुढे आणण्याचं काम आमच्याकडनं आजपर्यंत कधी झालेलं नाही आणि नाही कधी होणार आहे आणि म्हणून जे काही जे गुन्हे दाखल होते मग पोलीस आयुक्तालानी कळवलं होतं मग गुन्हे दाखल असताना देखील लायसन्स देण्याची गरज काय होती हे जे काही आरोप केले जात आहेत ह्याची सगळी सविस्तर माहिती मी स्वतः कागदपत्राच्या सोबत मी आपल्याला सर्वांना देईन वेळ मी नक्कीच आपल्याला सर्वांना कळवेन परंतु पुन्हा सांगतोय प्रलंबित गुन्हे असलेल्या व्यक्तीवर व्यक्ती व्यक्तीला किंवा गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला मी खुर्चीवरती बसलेला असल्यापासून एकाही अशा व्यक्तीला मी लायसन्स देण्यासाठी ला मी शिफारस केलेली नाही